स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत इगतपुरीतील मिस्टिक व्हॅली येथील न्यूयॉर्क व्हिलावर छापा टाकत अवैधरित्या जुगार खेळणाऱ्या अठरा इसमांसह व्हिला मालकावर कारवाई केली आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येते. या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांनी स्वतः इगतपुरी तालुक्यातील तळेगाव शिवारात एका व्हिलामध्ये छापा टाकून अवैधरित्या जुगार खेळणाऱ्या अठरा इसमांवर ही कारवाई केली आहे. तळेगाव शिवारात मिस्टिक व्हॅली या ठिकाणी असलेल्या न्यूयॉर्क व्हिलामध्ये काही इसम अनधिकृतपणे एकत्रित येऊन बावन्न पाणी पत्त्यांवर रोख रक्कम लावून जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पंधरा फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी स्वतः त्यांच्या पथकासह या ठिकाणी छापा टाकून कारवाई केली. या कारवाईत अवैधरित्या जुगार खेळणारे तसंच खेळविणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यात आली. न्यूयॉर्क व्हिलाचे मॅनेजर यशकुमार उर्फ शेरा सिंग भगत सिंग यांना सदर व्हिला कुणाचा मालकीचा आहे याबाबत विचारणा केली असता न्यूयॉर्क व्हिला हा शक्ती ढोलकिया, जुहू तारा रोड, सांताक्रूज, मुंबई यांच्या मालकीचा असल्याची माहिती मिळाली. यातील मिस्टिक व्हॅली परिसरातील न्यूयॉर्क व्हिला येथील ताब्यात घेतलेले अठरा इसम हे विनापरवाना अवैधरित्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तीन पत्ती नावाच्या जुगारावर पैसे लावून जुगार खेळताना तसंच खेळवताना आढळून आले. या ठिकाणावर अवैध देशी विदेशी मद्य देखील आढळून आले. यातील व्हिला मालकाने जुगार खेळण्यासाठी जागा भाडे तत्वावर उपलब्ध करून दिल्याने सर्व आरोपी एक ते अठरा व व्हिला मालक यांच्या विरुद्ध इगतपुरी पोलीस ठाणे येथे मुंबई जुगार कायदा कलम चार व पाच तसेच महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, इगतपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे, पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पा आरणे, मयूर कांगणे, योगेश्वर तनपुरे, निलेश देवराज, शुभम गुरव, किरण आहेर, पंकज दोंदे, सुनील जगताप, संदेश भिसे, किशोर वाघेरे, मेघा कातकाडे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सागर गांगुर्डे सह माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.